नीरज चोप्रा पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीस नीरजची चमकदार कामगिरी, पटकावलं हंगामातील पहिले विजेतेपद. पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीस पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने पहिले स्थान मिळवले. त्यानंतरनं त्यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर भालाफेक करून जर्मनीच्या ज्युलियन वेबरला हरवले. दोन हजार पंचवीसच्या पॅरिस डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राने अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर भालाफेक करून पहिले स्थान मिळवले. पॅरिस डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राचा हा पहिला विजय आहे. दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक केला? पर्याय येतोय नव्याण्णव पॉईंट तेवीस मीटर, दुसरा एकशे वीस मीटर, तीन अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ मीटर आणि चार नव्वद पॉईंट तेवीस मीटर. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नव्वद पॉईंट चोवीस मीटर भालाफेक करून नीरज चोप्रान जिंकले. दोन पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक केला? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर. तीन दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? पर्याय दिलेत. पर्याय क्रमांक एक सुवर्ण पदक, दोन कांस्य पदक, तीन रौप्य पदक आणि चार यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रौप्य पदक. असेच खेळाविषयी आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.